Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा सायखेडा धरण ओव्हरफ्लो, प्रशासनाचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. शहरातील तसेच नदीकाठावरील व परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पाटबंधारे विभाग सायखेडा यांच्याकडून प्राप्त झालेल्या पत्रानुसार सायखेडा येथील धरण चौऱ्याण्णव टक्के पाण्याने भरले, तेव्हा अतिवृष्टी झाल्यास धरणाच्या कालव्यातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊन नदीला पूर येऊ शकतो. नदीला पूर आल्यास केळापूर, पांढरकवडा शहरातील नदीकाठची घरे प्रभावित होऊ शकते. अशावेळी नदीकाठालगतचा परिसरातील निवासी नागरिकांना धोका निर्माण होऊ शकतो. घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा नदीकाठावरील परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो की पूर परिस्थितीबाबत सावध राहावे, लगतच्या नातेवाईकांकडे आश्रय घ्यावा, नदीच्या पात्रात जाऊ नये व मदतीसाठी पूर नियंत्रण मदत कक्ष नगर परिषद पांढरकवडा येथे खालील क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन मुख्याधिकारी नगर परिषद पांढरकवडा यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.